श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली, mom's kitchen food चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण सातारचं स्पेशल असं उडदाचं घुट्याची रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी उडदाची उडदाची साल असलेली डाळ घेतलेली आहे, अर्धा कप. ही डाळ आपण स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घ्यायचे. धुवायला पाणी कोमट घ्यायचं आहे. कोमट पाण्याने ही डाळ आपण धुवून घ्यायची आहे. घरची डाळ असेल तर धुवायची गरज नाही. विकतच्या डाळीला पावडर वगैरे लावलेली असते, म्हणून आपण ही धुवून घ्यायची आहे. अगदी गावरान पद्धतीचं सातारचं आपण घुटं तयार करणार आहोत आणि टेस्टला तर अप्रतिम लागतं आणि अजिबात कोणतेही मसाले नाही घालणार आहे. सर्वप्रथम आपण इथे डाळ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं, ते पाणी कोमट झालं की आपण धुवून घेतलेली डाळ त्यामध्ये घालायची आहे. पुन्हा त्यावर आपण झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरही आपण पाणी ठेवणार आहोत आणि उकळी येईपर्यंत हे असंच ठेवायचं. उकळी आल्यानंतर पुन्हा आपण झाकण काढून व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण झाकण अर्धवटच ठेवायचं आहे आणि डाळ शिजत ठेवायची आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करून घ्यायचा आहे. सर्वप्रथम इथे मी सहा ते सात हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. हिरव्या मिरच्या बारीक चिरून घ्यायच्या आहेत. पुन्हा त्या तव्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. एक ते दोन थेंब तेलात घालून चांगले मिरचीला डाग येईपर्यंत ते भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम टू लोच ठेवायची आणि त्यावर हे मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे आपल्या नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आता आपल्या मिरच्या भाजल्या गेलेल्या आहेत. त्यानंतर आपण त्यामध्ये जिरे घालणार आहोत. जिरे घालायचे आहेत. पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पुन्हा आपण लसूण पाकळ्या घालायचे सहा ते सात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची. गॅस आपण बंद करायचा आहे आणि व्यवस्थित असं हे दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि घुटं करायला साल असलेलीच डाळ घ्यायची आहे, म्हणजे घुटं अप्रतिम होतं. त्यानंतर आपण खलबत्त्यामध्ये खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. मी खोबरं खिसून भाजूनच ठेवते, म्हणून मी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. त्याही अखंड तुकडाही सुरीने बारीक चिरून तो बारीक करून घ्यायचा आहे. खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचा आहे या पद्धतीने. दोन चमचे मी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. खोबरं चांगलं बारीक झालं की पुन्हा आपण सर्व जिन्नस भाजून घेतलेले ते त्यामध्ये घालायचं आहे.
आणि हे वाटण लवकर बारीक होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आहे. पुन्हा हे खलबत्त्यामध्ये आपण कुटून घ्यायचं आहे. यामध्ये आपण कोणताही गरम मसाला किंवा कोणताही मसाला वापरणार नाही. या पद्धतीने आपण सर्व कुटून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. दुसरीकडे आपली डाळ शिजत आहे. वीस ते पंचवीस मिनटं लागतात डाळ शिजायला. मीडियम गॅसवर आपण डाळ शिजवून घेणार आहोत. आता आपला मसाला चांगला बारीक झालेला आहे, एकजीव झालेला आहे. हा मसाला तुम्ही मिक्सरमध्येही बारीक करू शकता. आपण जे खलबत्त्यामध्ये वाटून किंवा पाट्यावर वाटून जी टेस्ट येते तशी येत नाही, म्हणून आपण खलबत्त्यातच वाटून घेतलेला आहे. मी तुम्हाला दाखवत आहे चमच्यामध्ये घेऊन कसा आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपली डाळही शिजलेली आहे. थोडीशी पळीवर घेऊन बोटाने प्रेस करून बघायची, एकदम गरगरीत अशी आपली डाळ शिजलेली आहे. ते एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. पुन्हा थोडंसं पाणी घेऊन ते भांडं धुवून घ्यायचं आहे व भांडं आपण गॅसवर गरम करत ठेवायचं आहे. व डाळ काढून घेतलेली ती रवीने किंवा विस्करने या पद्धतीने घोटून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची, म्हणजे आपलं घोटं एकदम दाटसर असं तयार होतं व डाळ ही एकजीव होते या पद्धतीने. आता आपलं भांडं गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपण पाच ते सहा चमचे तेल घालणार आहोत. मी इथे छोट्या पळीने पाच ते सहा चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की पुन्हा आपण त्यामध्ये कढीपत्ता व हिंग घालायचं आहे, जिरे घालायचे, ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण वाटण तयार केलेलं ते त्यामध्ये घालायचं आहे, अर्धं वाटण. पुन्हा चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचे, चांगलं परतून घ्यायचं आहे व राहिलेलं अर्धं वाटण आपण शिजवलेल्या डाळीमध्ये घालायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपला मसालाही भाजला गेलेला आहे. पुन्हा आपण त्यामध्ये पाऊण चमचा हळद घालायची आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
पुन्हा डाळ घालायची आहे. जेवढ्या प्रमाणात तुम्हाला घोटं दाट किंवा पातळ पाहिजे तेवढं पाणी घालायचं आहे. मी ते थोडंसंच पाणी घालणार आहे. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे घुटं आपण चांगले उकळी येईपर्यंत ठेवायचं. घुट्याला चांगले उकळी आलेले आहे. आता आपलं घुटं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण गॅस बंद करून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि एका बाउलमध्ये सर्व करायचं आहे. एकदम झणझणीत असं सातारी उडदाचं घुटं तयार आहे. सोबत ज्वारीची भाकरी आणि फोडलेला कांदा अप्रतिम. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या mom's kitchen food चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. हां, सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही. वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.